आमचं LCB team त्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं, चोपडा बस स्टँडमध्ये पिक पॉकेटिंगचं एक गँग आहे सक्रिय झालेलं आहे आणि पिक पॉकेटिंग करतायत म्हणून माहिती प्राप्त झालं. त्याच्यानुसार तिथं एक चार लोकांना ताब्यात घेतलं आणि चार लोकांना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. चौकशी केल्यानंतर त्याच्यापैकी एक ग्रेड PSI निघालेला आहे. तो ग्रेड PSI Jalna जिल्ह्यात सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती आहे असं माहिती प्राप्त झालं. मग ही जे गँगसोबत त्यांचा संपर्क एक 4-5 महिन्यापूर्वी, म्हणजे साधारणतः एक 6-6-8 महिन्यापूर्वी तो ही जे गँग होत्या म्हणजे जालना पोलिसांना अटक केलं होतं, त्याच्यात लॉकअप बर्ड म्हणून त्यांचे तैनात होते. मग तेव्हा ह्यांचा संपर्क आला आणि त्यांनी संपर्क झाल्यानंतर म्हणजे त्याच्यासोबत ही माणसं देखील म्हणजे सोबत जोडून असे चोरीचं काम सुरू केलेलं आहे.
ऑन ड्युटी होता का सर? ऑन ड्युटी होता तो?
ही सर्व गोष्टी मी जालना SPना रिपोर्ट देत आहेत, म्हणजे त्यांच्याकडे ऑन ड्युटी होता का, काय सांगितलेलं आहे, सुट्टी घेतला का, ही सर्व गोष्टी त्यांनाच माहिती पडते.
यापूर्वीही काही चोऱ्यांमध्ये हात आहे का त्याचा काही सांगता येईल?
राज्यभरातल्या बस स्थानकातल्या ज्या चोऱ्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी चोरांना प्रशिक्षण दिलं आणि त्या चोऱ्यांमध्ये पण तिचा सहभाग आहे असं काही संशय आहे का सर आपल्याला? तशी शक्यता आहे का?
ही जे टोली आहे इतर 3 आरोपींविरुद्ध तर जवळपास 20 ते 25 गुन्हा दाखल आहेत. म्हणजे ही ग्रेड PS आहे त्यांच्या विरोधात ही पहिला गुन्हा आहे आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये देखील म्हणजे हीच निष्पन्न झालं की मागील 3 महिन्यापासूनच त्यांच्यासोबत जुळलेलं आहे, म्हणजे त्याच्या आधी ह्याच्यासोबत जुळलं नव्हतं.
जे चोरांची टोळी पकडली त्या संदर्भात काय माहिती आहे आपल्याकडे?
काल दुपारी 3 वाजताच्या सुमाराला चोपडा बस स्टँडवर आम्ही एक पीक पॉकेटिंग करणारी एक 4 जणांच्या टोळीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अंबादास साळोकर नावाचा एक सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर जवळजवळ 25च्या आसपास गुन्हे दाखल आहेत, पीक पॉकेटिंग आणि इतर असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोपी आहे श्रीकांत ढगे, तिसरा आहे जे चार चाकी वाहन ते घेऊन आले होते सोबत, त्याचा ड्रायव्हर रौफ शेख असं नाव आहे. आणि चौथा जो आहे तो प्रल्हाद मांटे नावाचा ग्रेड PSI आहे, जो सध्या सदर बाजार जालना या ठिकाणी तो नेमणुकीला आहे.
तर सर, हा जो PSI आले तर या चोरांच्या टोळींमध्ये काय का कसे सामील झाले ते?
असं त्यांना विचारपूस केलेली आहे आम्ही सर्वांना, तर त्याच्यावरून असं निष्पन्न झालं आहे की हे पूर्वी काहीतरी जालना बस स्टँडला वगैरे ड्युटीला असायचे. त्या ठिकाणी या चोरांसोबत त्यांची ओळख झाली होती आणि त्यामुळं त्यांच्या संपर्कात आले एकमेकाच्या आणि आत्ता त्यांनी ती हे टोळी तयार केली आहे.
या टोळीवर एकूण किती गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावर?
टोळीवर असे गुन्हे दाखल म्हणले तर मी सांगितलं ना, ह्यातला मुख्य आरोपी जो आहे साळोकर, याच्यावर साधारण 25च्या आसपास गुन्हे दाखल आहेत.
अच्छा, आणि आपले जे PSI आहे त्यांच्यावर याच्यापूर्वी कुठं काही कारवाई झालेली आहे का?
यापूर्वी त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल झालेला, हा पहिलाच गुन्हा आहे त्यांचा.